नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा गाडी मस्त रस्त्याला लावली आणि मी चालले मोटर चालू करायला. तर आज मी वेगळ्याच लुकमध्ये दिसते. तर मी आज गावात चालले. तर गावात कशासाठी, तर आहोंच्या चुलतीचं महिना आहे, आज शेवटचा महिना आहे आणि पुढच्या महिन्यात लगेच वर्ष श्राद्ध राहणार आहे. त्याच्यामुळं मग आज स्वयंपाकासाठी जाऊबाईंनी बोलवलं आहे. तर म्हटलं चला जावं. तर सकाळी सकाळी लवकर आवरून घेतलं. घरी काही स्वयंपाक वगैरे नाही, त्याच्यामुळं मग बाकीचं सगळं आवरून. तर ते मला बोलले पहिले जाता जाता मोटर चालू कर आणि मग पुढं जा, कारण की गाडी नाही त्यांच्याकडे. आता मी पहिले मोटर चालू करून देते त्यांना, म्हणजे त्यांचं पाणी भरायचं चालू राहील आणि माझं पण काम चालू राहील. तर चला आज गावात.
हे बघा, इव्हनिंगचा टाईम झाला होता आणि शेजारच्या मावशी ज्या आहे त्यांनी आवाज दिला. त्यांच्या इथं ना भाजी आहे शेपूची, तर ती घेऊन जा बोलले, पण मी काही आणली नाही आणि त्यांच्यासोबत थोड्या गप्पा वगैरे पण मारल्या.
मग कोरडी
हे बघ, त्यांच्या पण गप्पा चालल्या होत्या.
मला दे ना आलं म्हणलं भाजी यायची. लय आवाज दिला तू नाशिक दिसते ना आले ना का?
आजी कुठं मजाच्या येल होते का मंदिरात?
कोण?
आजीबाई तुम्ही आवाज दिला.
त्यांनीच दिल तर आम्ही पाहिलं.
<laughs>
मी चाललं निंदायचं का? मी तुला पाहिलं काय
अहो मी निघाले होते वरती आवरायला, म्हणलं घ्यावं आवरून.
आता तुला ते वर आवरूनच ठेवावं लागेल मग.
मस्त. आवरून ठेवलं का मग ताण नाही राहत, घडी घडी जायची गरज पडत नाही.
आणि सवारी कधी येईल आता?
<laughs> हा ते आता कधी बी येत जातील त्यांचं नाही.
आता उद्या साखरपुडा बी
2-3 दिवस झाले का चालले त्यांचं.
आणि रंगनारळ बी कृष्णाबाईच्या पोराचा. हे तर गेलेच नव्हते रात्री. त्यांना म्हणजे चला माझं फराळच
<laughs> गेले नव्हते का मग ते?
नाही.
मी केलं होतं पटकन फराळाचं. बघ
यांचं वैल होत पण परवा 12 नाही का वाजले
मी बघरच केली होती मग.
आणि.
तर हे बघा त्यांनी बोलवलेलं होतं तिकडं, ते कांदे निंदत होत्या. तर ये बुवा म्हणे इकडं आवाज दिला, गेले 2 मिनटं बसले आणि आता आले घरी. मला ना वरची क्लिनिंग करायला जायची आहे. तर गप्पा चालू होत्या, म्हटलं चला थोडासा व्हिडिओ पण शूट करून घेऊ. त्याच्यामुळे त्यांच्याकडं गेल्यानंतर व्हिडिओ शूट केला. तर गहू बघा किती भारी, पाणी मारून, हे पाणी भरून आणि खाद मारून भरला आहे. तर इतका भारी सांबड केलं आहे त्याने. ए बघा एकदम जबरदस्त उठला. आता पूर्ण वावर जे आहे ते झाकलं बघा, इथून तिथून कडाला दिसतंय, एकदम भारी गहू उठला. तर त्यांच्याकडे शेपूची भाजी पण होती, पण काही आणली नाही मी.